aikahomandali, एकदा sant ekanath महाराजांच्या घरी पितृपक्षाचं भोजन होतं. त्यांच्या स्वयंपाकघरात खूपच स्वादिष्ट भोजन बनत होते. भोजनाचा घमघमाट अगदी सगळीकडे सुटलेला होता. तेव्हा त्यांच्या दारावरून काही अस्पृश्य लोक चालले होते. भोजनाच्या सुगंधामुळे ते तेथे काही क्षणासाठी थांबले. तेव्हा त्यांचा एक लहान मुलगा लाडवाचा हट्ट करू लागला. त्याने लागलीच रडायला सुरुवात केली. तेव्हा त्याची आई त्याला बोलू लागली. आपल्या नशिबात असं जेवण कुठे असेल, असं ती त्याला म्हणली. ब्राह्मणांनी जेवल्यावरती जे उरलं सुरलं असेल त्या पत्रवाळ्या बाहेर फेकल्या जातील, तेव्हा त्या उष्ट्यावरच आपण जेवायचं असतं. पण मुलगा काही केल्या रडायचं थांबत नव्हता. तेव्हाच समोरून श्रीखंडी आला. त्याने मुलाच्या रडण्याचं कारण विचारलं. तेव्हा त्याच्या आईने विचारले, आज वाड्यात काय आहे? जेवणाचा सगळीकडे सुगंध दरवळत आहे. तेव्हा श्रीखंडींनी सांगितले, आज पितृभोजन आहे. सर्व पैठणच्या ब्राह्मणांना आज वाड्यात जेवण आहे. तेव्हा त्या मुलाने न राहून त्याच्या आईस सांगितले की माझ्यासाठी देखील एक लाडू माग ना मग. तेव्हा श्रीखंडी म्हणाला, अरे अवघा वाडा धुवून गोमूत्र शिंपडून पवित्र केला गेलेला आहे. ब्राह्मणांचा खूप सोवळं असतं, जिथे तुमची सावली देखील अपवित्र मानली जाते, तिथे ब्राह्मणांच्या आधी तुम्हाला जेवायला दिलेलं नाथांना अजिबात आवडणार नाही. हे सारं एकनाथ ऐकत होते. त्यांनी श्रीखंडीला आवाज देऊन तिथेच थांबायला सांगितले आणि बाकी मंडळीसह थांबण्यास सांगितले. ती सर्व मंडळी मात्र मनातून खूप घाबरली होती. तेव्हा sant ekanath महाराजांनी बाहेर आले आणि त्यांनी श्रीखंडीस सांगितले, अरे त्यांची इच्छा आहे जेवण्याची, तेव्हा आधी त्यांना तृप्त होऊ देत. तेव्हा श्रीखंडीने विचारले, ब्राह्मणांच्या आधी यांना जेवण? तेव्हा एकनाथ महाराज म्हणाले, अरे ब्राह्मणांचा आणि यांचा आत्मा काही वेगळा नाही, त्यांचा आत्मा एकच आहे. असे म्हणून महाराज त्यांना जेवायला आत घेऊन आले. त्यांना पोटभर जेवू खाऊ घातलं. महाराजांच्या पत्नीने म्हणजेच गिरिजाबाईने देखील आनंदाने त्यांना जेवण वाढले. त्यानंतर पूर्ण सोवळ्याने त्यांनी दुसरे जेवण तयार केले. अजून 10 वाजले होते, पण थोड्याच वेळात संपूर्ण गावात ही बातमी पसरली की ब्राह्मणांच्या आधी ब्राह्मणांसाठी जे जेवण बनवले होते ते अस्पृश्यांना खाऊ घातले आहे आणि गिरिजाबाई पुन्हा जेवण बनवत आहेत. सर्वजण आपापल्या पद्धतीने विचार करू लागले. काही ब्राह्मणांनी तर लोकांना देखील भडकवले. एकनाथांनी जे केले तो ब्राह्मणांचा अपमान आहे. ब्राह्मणांसाठी बनवले गेलेले जेवण असे कसे काय ते अस्पृश्यांना खाऊ घातले जाऊ शकते, आणि तेही ब्राह्मणांच्या भोजनाच्या अगोदर. आपल्यासाठी आता जेवण बनत आहे, म्हणजे आपण त्यांनी जेवल्यानंतर जेवण करण्याचे हे योग्य नाही. आपण ह्या अपमानाचा बदला घेतलाच पाहिजे.
तेव्हा तात्काळ लगेच सर्व ब्राह्मणांचे मंडळ बोलावले गेले. पूर्ण गाव एका बाजूला झाला. एकनाथांच्या घरी कोणीही पितृभोजनासाठी जेवायला जायचे नाही असे ठरले. त्यांनी ठरवले की आपण त्यांच्याकडे जेवण्यासाठी गेलो नाही तर त्यांचे पितृ नाराज होतील आणि मगच एकनाथांना ब्राह्मणांचे महत्त्व कळेल. त्यांनी एकनाथ महाराजांच्या दाराबाहेर काही ब्राह्मण उभे केले. असे उभे केले की जेणेकरून कुणीही एकनाथ महाराजांच्या घरी भोजनासाठी जाता कामा नये. इकडे गिरिजाबाईने सर्व जेवण बनवले. एकनाथजी पाहत होते की हे ब्राह्मण कुणालाही आपल्या घरी जेवायला येऊ देत नाहीत. आता काय करायचे असा त्यांना प्रश्न पडला. एकनाथ महाराज उदास होऊन बसले होते. त्यावेळेस श्रीखंडीने येऊन त्यांच्या उदास होण्याचे कारण विचारले. तेव्हा ते म्हणाले की आज पितृभोजन आहे, पण एकही ब्राह्मण आपल्याकडे जेवायला यायला तयार नाही. आता कसे करायचे? तेव्हा श्रीखंडीने सांगितले की तुम्ही हे काय बोलत आहात, पितृभोजन तर सुरू झाले आहे. जेव्हा त्यांनी येऊन पाहिले तेव्हा त्यांना दिसले की त्यांचे आजोबा पणजोबा जेवायला आले आहेत आणि इतरही अनेक खरे पितृ तेथे जेवत आहेत. तेथे पितृभोजनसोबत श्लोकही मोठ्या मोठ्याने बोलले जात आहेत. एकनाथ महाराजांच्या दाराबाहेर जे ब्राह्मण होते त्यांनाही आवाज ऐकू येऊ लागले. ते तेव्हा त्यामुळे चकित झाले. त्यांनी विचार केला की आपण एकही ब्राह्मणाला आत जाऊ दिले नाही, मग आतून आवाज कसला येत आहे? तेव्हा त्यांनी आत डोकावून पाहिले. त्यांनी आत डोकावून पाहिले असता आतमध्ये ब्राह्मणांची भली मोठी पंगत बसलेली होती. भोजन सुरू होते. जेव्हा त्यांनी व्यवस्थितपणे पाहिलं की तेव्हा त्यांना कळालं, अरे हे तर आपले आजोबा पणजोबा आहेत. गावातील बरेच पूर्वज त्यांना तेथे दिसले. ते ब्राह्मण धावतच गावाकडे पळाले आणि त्यांनी ही बातमी गावात दिली. त्यांनी सांगितले की आपले आजोबा पणजोबा सर्व पितृलोक एकनाथ महाराजांच्या घरी भोजन करत आहेत. गावातील सर्व लोक धावत एकनाथ महाराजांच्या घरी आले. त्यांनी पाहिलं की सर्व पितृ जेवण करून निघत आहेत. एकनाथजींनी त्यांना निरोप देत आहेत. गावातील सर्व ब्राह्मण हे सारं चित्र फक्त पाहत राहिले. अशा प्रकारे ब्राह्मणांनी जेवणास नकार दिल्यावरही ती खरी पित्रे एकनाथ महाराजांच्या घरी जेवली. प्रत्येक माणसात परमात्मा असतो हे एकनाथ महाराजांनी दाखवून दिले.